ढिंचांग ढिचांग ढुस. ओके, चला. आवाज मोठा पाहिजे, ढोल फुटला पाहिजे. आपल्या सर्व जे आपले मार्गदर्शक आहेत त्यांच्यासाठी आपण ढोल वाजवायचा आहे. ओके. परिवर्तन सामाजिक विकास संस्था आणि याच्यासाठी जे काम करणारे जे आपले आहेत सगळे, या सर्वांसाठी आपण ढोल वाजवायचा आहे. ओके, चला. अरे ढोल कसं वाजतंय? ढिंचांग ढिचांग ढिंचांग ढिचांग ढिंचांग ढिचांग ढुस. पोरी का लाजा लागल्यात? मुलांचा ढोल मोठा असते का मुलींचा ढोल मोठा असते बघा. ओके, चला. अरे ढोल कसं वाजतंय? आमच्या ताया ढिंचांग ढिचांग ढिंचांग. अरे ढोल वाजवा. परत मुलींचा ढोल वाजला पाहिजे, तो पण मी पुढे जाणार नाही. चला, हात ढिल्ले करा. अरे ढोल कसं वाजतंय? जे कोण ढोल वाजवणार नाहीत किंवा इथून पुढे जो डान्स करणार त्यांना त्यांच्या मम्मीची शपथ आहे. चला, खूप छान. तुम्ही इथं आला म्हणजे सगळ्यांनी आमचं ढोल वाजून, फट्टाकडे वाजून स्वागत केल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार आहे.